श्री गणेशाय नमः. श्री शिवस्तुती. कैलासराणा शिव चंद्रमोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजविन शंभो मज कोण तारी. रवींद्र दावानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोघ जाळे. ब्रह्मांडाधीशी मदनांतकारी, तुजविन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्व निवांतकारी, तुजविन शंभो मज कोण तारी. वैरागी योगी शिव शूलपाणी, सदा समाधी निज बोधवाणी. उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुजविन शंभो मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा. दयानिधी जो गजचर्मधारी, तुजविन शंभो मज कोण तारी. ब्रह्मांडी वंदी अमराधिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी, तुजविन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाचे साजे. दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुजविन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुजविन शंभो मज कोण तारी. भूताधिनाथ अरिअंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा. राजा महे राजा महेश बहुबा बाहुधारी, तुजविन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदाशिव व्यापक तापहारी, तुजविन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न. तो रुद्र विश्वंभरी दक्ष मारी, तुजविन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी, तुजविन शंभो मज कोण तारी. भगीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुजविन शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलावेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विषंगीकारी, तुजविन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमाते गिरिरूपधारी, तुजविन शंभो मज कोण तारी.
सदा तपस्वी असे कामधेनू. सदा सतेज शशिकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी. तुजविन शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर. उदास चित्ती न धीरच धीर. चिंतामणी चिंतने चित्तने चित्तहारी. तुजविन शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची. दुःखावसाने टळती जगाची. देहावसाने धरणी थरारी. तुजविन शंभो मज कोण तारी. अनुहात शब्द गगनी न माय. त्याचेही नादे भव शून्य होय. कथा निजांगे करुणाकुमारी. तुजविन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे. ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे. भिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी. तुजविन शंभो मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभी ज्याची. शोभा जडित वरी किंकिणीची. श्रीदेव दत्त दुरितांतकारी. तुजविन शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची जडली समाधी. विटला प्रपंची तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी. तुजविन शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग. पहा निजांगे शिव ज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी. तुजविन शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग. पहा निजांगे शिव ज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी. तुजविन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी. माला पवित्र वाहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी. तुजविन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती. शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी. तुजविन शंभो मज कोण तारी. अलक्ष्य मुद्रा श्रवणी प्रकाशे. संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपथे भवपैलतीरी. तुजविन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा. मना जपे रे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी. तुजविन शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी. चैतन्यरूपी शिवसौख्य नामी. शिणलो दयाळा भोसाल भारी. तुजविन शंभो मज कोण तारी. तुजविन शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी. चैतन्यरूपी शिवसौख्य नामी. शिणलो दयाळा भोसाल भारी. तुजवा तुजविन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको श्रुती पढू नको. तीर्थास जाऊ नको. योगाभ्यास नको व्रते मख नको. तीव्र तपेती नको. काळाचे भय मानसी धरू नको.
दुष्टास शंकू नको. ज्याचीच स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर हर महादेव.